नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
राजकारणी लोकांनी लोकांच्यातून निवडून आल्यानंतर लोकांच्यापासून बाजूला होऊ नका, तर लोकांना विश्वासात घेऊन त्यांची कामे करा. जनसंपर्क कमी पडला तर राजकारण कोण कामी येते, त्यासाठी जनतेने राहून जनतेची कामं करा, असं प्रतिपादन आदर्श सरपंच भास्कर पेरे पाटील यांनी केलं. मुतनाळ येथे आयोजित करण्यात आलेल्या लक्ष्मीबाई नवलाज यांच्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमात पेरे पाटील बोलत होते. या कार्यक्रमास भगवानगिरी महाराज नूल, संग्रामसिंह कुपेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. पेरे पाटील म्हणाले, देवाला पाणी घालण्यापेक्षा झाडांना पाणी घाला, पर्यावरण समतोल राखा, गावात स्वच्छता ठेवा, पर्यावरणाचं प्रदूषण कमी करा. गाव सुधारण्यासाठी लोकांनी कर केला पाहिजे, तरच गावच्या व्यक्ती विकासाला हातभार लागेल. महिलांचा सन्मान राखा, म्हाताऱ्या माणसांना जपा आणि दुसऱ्यांवर जळू नका, असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. यावेळी संजय बटकली, संग्रामसिंह कुप्पेकर यांची भाषणे झाली. LT Navlaj यांनी प्रास्ताविक केलं. सहना नवलाज यांनी स्वागत केलं. कार्यक्रमास मनसे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले, चंद्रकांत पाटील, संजय कांबळे, अरुण मोकाशी, सुभाष पाटील, संदीप पाटील, बाळासाहेब पाटील, तमन्ना पाटील, शीतल मठपती या मान्यवरांची उपस्थिती होती. LT Navlaj यांच्या हस्ते सर्व मान्यवरांना रोप देऊन सत्कार करण्यात आला. तृतीयपंथी समुदायासाठी ऐतिहासिक पाऊल, मैत्री संघटनेला रेशन दुकानाचे वितरण. कोल्हापूर येथे महाराष्ट्र राज्य रोजगार मेळावा आणि नियुक्ती आदेश वाटप कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात तृतीयपंथी समुदायासाठी कार्यरत मैत्री संघटना कोल्हापूर या संस्थेला अन्नधान्य पुरवठा विभागामार्फत रेशन दुकानाचं वितरण करण्यात आलं. ही कामगिरी गेल्या 4 वर्षापासून सातत्यानं केलेल्या पाठपुराव्याचा आणि संबंधित अधिकारी व जनप्रतिनिधींच्या सहकार्याचा परिणाम आहे. या उपक्रमासाठी विशेष सहकार्य आणि मार्गदर्शन दिल्याबद्दल पालकमंत्री प्रकाश आबिटकर, जिल्हा अधिकारी अमोल येडगे, महानगरपालिका आयुक्त KM Lakshmi, जिल्हा अन्नधान्य पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण, पुरवठा निरीक्षक अक्षय ठोंबरे, अन्नधान्य पुरवठा विभाग प्रमुख महेश ढवळे, नितीन धापसे पाटील आणि महेश काटकर यांचे मनपूर्वक आभार मानण्यात आले. तृतीयपंथी समुदायासाठी हक्कासाठी सातत्याने लढा देणाऱ्या मयुरी आळवेकर, शिवानी गजबर, अफजल भास्कर, सुहासिनी आळवेकर, अंकिता आळवेकर आणि कोल्हापूर जिल्ह्यातील संपूर्ण तृतीयपंथी समाजाच्या सहभागातून हा ऐतिहासिक साकारला गेला. या उपक्रमामध्ये तृतीयपंथी समाजाला रोजगाराची नवी संधी उपलब्ध झाली असून समाजातील त्यांचा मानसन्मान आणि स्वाभिमान उंचावला आहे. संस्थेच्या अध्यक्षा व राज्य तृतीयपंथी कल्याणकारी मंडळाच्या सदस्या मयुरीताई आळवेकर यांनी यासाठी सहकार्य केलेल्या सर्व मान्यवरांचं आणि अधिकारी वर्गाचं मनपूर्वक आभार मानले. त्यांनी सांगितले की हे रेशन दुकान हे केवळ रोजगाराचं साधन नाही, तर तृतीयपंथी समाजाच्या प्रमुख प्रवाहाचं समावेशाचं प्रतीक आहे.
हलकर्णी येथील दौलत शेतकरी साखर कारखान्याचे थकीत असलेले 44 कोटी रुपयाचे कर्ज केडीसीसी बँकेने भरून कारखान्याची लिलाव प्रक्रिया थांबवावी व कारखाना सहकारात ठेवून चंदगड तालुक्याच्या विकासाला गती द्यावी, यासाठी दौलत बचाव कृती समिती सदस्य व ब्लॅक पॅंथर पक्षाचे अध्यक्ष सुभाष देसाई, दौलत कारखान्याचे माजी संचालक चंद्रशेखर गावडे यांनी 3 सप्टेंबर 2025 पासून कोल्हापूर इथं केडीसीसी बँकेसमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे. उपोषणाच्या आजच्या तिसऱ्या दिवशी जिल्ह्यातील विविध संघटना, पक्ष तसेच चंदगड तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने पाठिंबा देत आहेत. यामध्ये बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष समाधान हेगडकर, यशवंत क्रांती संघटना महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष संजय वाघमोडे, सर्व श्रमिक संघटनेचे कोल्हापूर जे. जी. पाटील व त्यांचे कार्यकर्ते, रिपब्लिक पार्टी ऑफ इंडियाचे निवास सडोलीकर यांनी जाहीर पाठिंबा देऊन मार्गदर्शन केलं. तसेच जनशक्ती महासंघचे संस्थापक अध्यक्ष डी. जी. भास्कर, उपाध्यक्ष रमेश कांबळे यांनीही जाहीर पाठिंबा दिला. त्यांच्याबरोबर कुदनूर तालुका चंदगड येथील शेतकरी बांधव, शिवणगे तालुका चंदगड गावचे माजी सरपंच अशोक नागोजी पाटील, कोकरेचे परशुराम बापू कांबळे यांच्या कुटुंबासह महादेव कांबळे, श्रीपतराव कांबळे, पंडित कांबळे, दीपक कांबळे, विठ्ठल पडकिलकर, जट्टेवाडी गावचे आनंद ज्योतिबा पाटील व डॉक्टर GS Patil Jattewadi, Mumbai प्रदेश अध्यक्ष ब्लॅक पॅंथर पक्ष शिनोळीचे हनुमंत कांबळे, नांदवडेचे शिवाजी कांबळे यांनी प्रत्यक्ष भेटून पाठिंबा दिला.
बच्चूभाऊंनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी किंवा आता जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्यासाठी मोठी चळवळ उभी केलेली आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी. शेतकऱ्यांचं नुकसान सगळ्या बाजूने होतंय. एक म्हणजे पाऊस जास्त पडल्यावर पण होतंय, दुष्काळ पडल्यावर पण होतंय आणि त्यातनं जर शेतकरी वाचला तर हे कारखानदार किंवा हे व्यापारी लोक शेतकऱ्याला जगू देत नाहीत. आता दौलत बचाव कृती समितीच्या माध्यमातून आपण दौलत कारखाना वाचवण्याचा प्रयत्न करतोय. शासनाने याची लवकरात लवकर दखल घ्यावी. शेतकऱ्यांच्या मागण्या, हा कारखाना आता बरेच चांगले नेते बोललेले आहेत सगळे, तर मी काही जास्त बोलणार नाही, पण या कृती समितीनं जे उपोषण आंदोलन जे उभं केलेलं आहे त्याला शासनानं दाद द्यावी, लवकरात लवकर त्यांच्या मागण्या मान्य करून कारखान्याची ही लिलाव प्रक्रिया जी आहे ती थांबवावी. आणि आतापर्यंत जे काही चाललंय की बाबा शेतकऱ्यांच्या मालकीचा कारखाना आहे, फक्त हे म्हणण्यापुरतं झालेलं आहे. कामगारांच्या मालकीचा कारखाना हे फक्त म्हणण्यापुरतं झालेलं आहे. तर हे कारखानदार असू दे, साखर सम्राट असू देत किंवा राजकारणी लोक असू देत, तर हा सगळा वर्ग शेतकऱ्यांचं शोषण करत आहे. कारखाने चालू असताना सुद्धा शेतकऱ्यांना तेवढा भाव मिळत नाही. कारखाने त्यातनं चालवायचे, त्यातनं फायदे उचलायचे आणि कारखाने आजारी दाखवून परत त्यातनं पैसे उचलायचे, पण याचा फायदा शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचत नाही.
आणि नंतर आपले राजकारणात फायदा घ्यायचा, परत इलेक्शनच्या वेळेला यातनं पैसे उभे करायचे आणि कारखाना आजारी आहे दाखवून कारखाने लिलावात काढायचे. तर हे थांबलं पाहिजे लवकरात लवकर. आणि दौलत बचाव कृती समितीनं जे काय आंदोलन उभा केलेलं आहे त्याला आमच्या प्रहार जनशक्ती पक्ष कोल्हापूरकडून सर्व बळानं पाठिंबा राहील. धन्यवाद.
ती प्रक्रिया थांबावी यासाठी आमच्या ब्लॅक पॅन्थरचे संस्थापक अध्यक्ष माननीय सुभाषराव देसाई साहेब, दौलतचे माजी संचालक माननीय चंद्रशेखर गावडे साहेब आणि त्यांचे सहकारी या ठिकाणी दिनांक 3/10 पासून आमरण उपोषण चालू केलेलं आहे. आणि त्या आमरण उपोषणाच्या साठी म्हणून दौलत सेवानिवृत्त कामगार संघटनेच्या मार्फत यांना जाहीर पाठिंबा व्यक्त करावा यासाठी म्हणून मी या ठिकाणी आलेलो आहोत आणि आमचे सहकारी आलेले आहेत. आमची एक 10 लोकांची टीम पदाधिकारी जे आहेत सेवानिवृत्त संघटनेचे, त्या संघटनेच्या माध्यमातून मी या ठिकाणी आलेलो आहे आणि यांना जाहीर पाठिंबा व्यक्त करत आहे. मी जे जी पाटील, दौलत कारखान्याचा सेवानिवृत्त कामगार. दौलत कारखाना या केडीसीसी बँकेनं सिक्युरायझेशन ऍक्ट खाली ताब्यात घेतला आणि 2019 मध्ये मेच्या दरम्यान कारखाना हा दौलत जो आहे तो अथर्व इंटरट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला 39 वर्षाच्या भाडे तत्वावर चालवायला दिला. आणि हा करार करत असताना केडीसीसी बँकेनं सुद्धा त्या कारखान्यावर अवलंबून असलेले जे कामगार आणि घटक, बाकीचे शेतकरी, शेतकऱ्यांची देणी याबाबतचा जो काही करारामध्ये उल्लेख करायला पाहिजे होता तो व्यवस्थितरित्या करारामध्ये उल्लेख केलेला नसल्यामुळं हा अथर्व इंटरट्रेड मी 39 वर्षानं कारखाना ताब्यात घेतला, 39 वर्षापर्यंत कधीही देणी देऊ अशा पद्धतीची भाषा वापरतो, हे अतिशय चुकीचं आहे. ज्या पद्धतीने केडीसीसी बँकेनं स्वतःची कर्जाची रक्कम 67 कोटी आणि जी काय वर होती ती 31 मार्च 2020 ला इतकी, 2021 ला इतकी, 2022 ला इतकी, 23 ला इतकी, 24 ला इतकी आणि 25 ला इतकी अशा पद्धतीने टाइम लिमिट त्यांना देऊन कर्जामध्ये मुदत घालून स्वतःच्या देण्यापुरता मर्यादित विचार करून स्वतःची देणी पूर्णतः भागून घेतली, परंतु कामगार आणि शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलं, त्यांच्या देण्याबाबत काहीच विचार या ठिकाणी केलेला नाही. कामगारांची देणी 5 वर्ष दौलत कारखाना 6 वर्ष बंद होता, त्या मुदतीतले सुद्धा पगार त्या करारामध्ये घातलेले नाहीत आणि ते न घातल्यामुळे संपूर्ण दौलतच्या कामगारावर आणि त्या शेतकऱ्यांच्यावर फार मोठा अन्याय झालेला आहे. 2010-11 मधील शेतकऱ्यांची FRP साधारणपणे 18,11,22,000 ही व्याजानं शेतकऱ्यांना द्यावी अशा पद्धतीचा कोर्टाचा आदेश सुद्धा झालेला आहे. परंतु हा दौलत अथर्व इंटरट्रेड जो काय चालू सध्याचा चालक जो आहे तो सगळ्या शेतकऱ्यांना बोलून घेऊन मला व्याज नको अशा पद्धतीचा करार करून घेऊन शेतकऱ्यांची लूट आणि लुबडणूक करत आहे. ही सुद्धा या प्रशासनानं थांबवली पाहिजे अशा मताचा मी आहे. दुसरी गोष्ट, ज्या पद्धतीनं केडीसी बँकेनं आपलं देणं सगळं वसूल करून घेतलं त्याच पद्धतीनं NCDCचं कर्ज आणि SDFचं कर्ज जे आहे या कारखान्यावर ते सुद्धा या अथर्व इंटरट्रेडनं भरण्याची जबाबदारी त्यांची होती. ती जबाबदारी अथर्व इंटरट्रेड प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी व्यवस्थितपणे पार पडतंय का नाही याच्यासाठी म्हणून ज्यांनी हा केडीसी बँकेने कारखाना त्यांना दिला त्यांच्यावर लक्ष ठेवून तुम्ही हे का भरत नाही, दरवर्षी 19 पासून आज 25 पर्यंत विचारणा केली असती त्यांना तर कदाचित हा लिलाव प्रक्रिया जी चालू आहे ती थांबली असती आणि त्यांनी ते कर्ज भरलं असतं. परंतु मला अगदी जाणीवपूर्वक या ठिकाणी असा उल्लेख करावा लागतो, जो अथर्व इंटरट्रेड आहे यांनी सुद्धा या DRT कोर्टामध्ये स्वतः पार्टी झालेला आहे. सुमोटो खाली स्वतः पार्टी त्या ठिकाणी होऊन स्वतः सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी आपलं मत नोंदवलेलं आहे. आणि हे नोंदवत असताना NCDC आणि SDF याची देणी केव्हा भागवायला पाहिजे याची पूर्ण जाणीव त्या माणसाला असून सुद्धा जाणीवपूर्वक त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे असं मी म्हणतो. आणि हे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्यामुळं आज ही दौलत शेतकऱ्यांची राहते, कामगारांची राहते का नाही याबाबतची शंका सर्वसामान्य जनतेच्या मनात आज रोजी तयार झालेली आहे. आणि हे असताना सुद्धा आज काही लोक हा कारखाना कुणी घेऊ नये म्हणून कारखान्यावर मोर्चे काढतात, कारखान्यावर मोर्चे काढतात आणि ठराविक एका माणसाच्या समर्थनार्थ मोर्चे काढतात. ही सुद्धा एक चुकीची गोष्ट आहे. वास्तविक पाहता त्यांनी सुद्धा या अथर्व इंटरट्रेड प्रायव्हेट लिमिटेडनं हे कर्ज का भरलं नाही याची विचारणा त्यांच्याजवळ करणं गरजेचं असताना सुद्धा काही लोकांची दिशाभूल करून नको त्या पद्धतीनं प्रश्न आणि हे रंगवत असतात, हे अत्यंत चुकीचं आहे. वास्तविक पाहता तुम्ही ही जबाबदारी तुम्ही असताना का पूर्ण केली नाही हा प्रश्न या अथर्व इंटरट्रेडलाच विचारला पाहिजे होता. आणि हे जबाबदारी केडीसीसी बँकेची सुद्धा होती, पण केडीसीसी बँकेनं काय याच्याकडे दुर्लक्ष केलं? माननीय आदरणीय मुश्रीफ साहेब खरोखर या केडीसी बँकेचे आता हे तारणहार आहेत, परंतु हे तारणहार असताना सुद्धा आम्हाला खात्री होती यार इंटरट्रेड या ठिकाणी अथर्व इंटरट्रेड कारखाना घेतलेला आहे आणि मुश्रीफ साहेबांनी बँकेमार्फत या कारखाना करार करून त्यांना दिलेला आहे. आणि असं असताना खरोखर आम्हाला आत्मविश्वास होता की मुश्रीफ साहेब या ठिकाणी अथर्व इंटरट्रेडला हे कर्ज भरायला लावतील आणि कारखाना शेतकऱ्यांच्या आणि कामगारांच्या एकूण चंदगड तालुक्याच्या जनतेचा मालकीचाच राहील, याकडे अतिशय जाणीवपूर्वक लक्ष देऊन ही प्रक्रिया थांबवतील. परंतु तसं झालेलं या ठिकाणी दिसत नाही. म्हणून या ठिकाणी या एकूण कृतीबद्दल आणि हे कर्ज या दौलत अथर्व इंटरट्रेड जी कारखाना कंपनी सध्या आहे या कंपनीने हे न भरल्यामुळं तुम्हा आम्हावर ही अतिशय लाजीरवाणी अशी प्रसंग या ठिकाणी आलेला आहे. तर हे सगळं जर थांबवायचं असेल तर हे अथर्व इंटरट्रेड या कंपनीनं हे दौलतवरचा SDF आणि SDF ही जी कर्ज आहे साधारणपणे 44 कोटी रुपयाची तात्काळ भरावी, कामगारांची देणी तात्काळ द्यावी, शेतकऱ्यांचं ऊस बिल व्याजाने द्यावं, अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी मी करतो. कारण या अथर्व इंटरट्रेडची कंपनी जर बघितली तर त्यांना दौलत 6 वर्ष चालवला, पण या 6 वर्षामध्ये त्यांनी सोलापूरला दुसरा कारखाना विकत घेतला. म्हणजे ही सुद्धा पार्टी सक्षम आहे, आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे आणि त्यांनी बऱ्यापैकी या दौलतच्या व्यवहारातून स्वतःचं उत्पन्न वाढवलेलं आहे. आणि हे उत्पन्न वाढत असताना दौलतच्या सभासदांचे बिले दिलेले नाहीत, कामगारांची बिलं दिलेली नाहीत, कामगारांची थकीत देणी दिलेले नाहीत. कामगारांची देणी तर बाबतीत या करार करताना सुद्धा फार कामगारांच्यावर मोठा अन्याय झालेला आहे. 5-7 वर्षाचा पगार या कारखान्याच्या करारामध्ये घातलेलाच नाही, तो करार पूर्णतः बुडवलेला आहे. 84 महिन्याचा पगार साधारणपणे 84 कोटी रुपये कामगारांची देणी होती, ती फक्त 29.30 कोटी एवढी ठेवलेली आहे. म्हणजे जवळपास 54 कोटी रुपये कामगारांचं बुडवलेलं आहे. आणि बुडवून कामगारांचं सुद्धा हा कारखाना व्यवस्थित आजपर्यंत चालवला त्याने, परंतु कामगारांच्या देण्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून त्यांना तसंच वाऱ्यावर सोडलेलं आहे. तेव्हा या ठिकाणी मी दौलत सेवानिवृत्त कामगार संघटना आणि दौलत कामगार शेतकरी या नात्याने सुद्धा या ठिकाणी बोलत आहे, कारण हा कारखाना आम्ही कदापि लिलाव होऊ देणार नाही. कारखाना चंदगड तालुक्यातली जनता जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत अत्यंत शांत आहे, परंतु याच ठिकाणी कोल्हापूरच्या कलेक्टरनं सुद्धा अनुभव घेतलेला आहे की एक विखारी विषारी कंपनी दौलतच्या परिसरात आलेली होती पाटणे फाटा येथे EVH नावाची. हा EVH नावाचा प्रकल्प कोणतरी जिंदाल नावाचा मनुष्य होता, त्यांना पाठीमागे न बघता दिल्लीपर्यंत पळावं लागलं. इतक्या पद्धतीची तयारी चंदगडचे लोक करू शकतात. आणि तुम्हाला माहिती आहे, यापूर्वी सुद्धा चंदगडमध्ये भाषा आणि बोलणी उल्लेखनीय होती की एक चंदगडी बरोबर 12 कोल्हापुरी. कारण चंदगडचा मनुष्य काय करू शकतोय याचं उत्तम उदाहरण EVHच्या मॅनेजरना विचारून अभ्यास करावा, अशा पद्धतीची सूचना किंवा विनंती मी या ठिकाणी करतो. आणि उद्याच्या जे काय लिलाव प्रक्रिया जी होणार आहे दौलत कारखान्याची, त्या लिलाव प्रक्रियेला माझा तीव्र विरोध आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांचा विरोध आहे, दौलत सेवानिवृत्त कामगारांचा विरोध आहे. त्याचबरोबर दौलतला सध्या कामावर जे आहेत कामगार त्यांचा सुद्धा मोठ्या प्रमाणात विरोध आहे. त्याचबरोबर वाहतूक संघटना जी आहे त्यांचा सुद्धा जबर विरोध आहे. आणि ही सगळी जर आपण एक झालो तर या कारखान्याचा लिलाव होऊ देणार नाहीच ते नाहीच, आणि येणाऱ्या पार्टीला सुद्धा त्या ठिकाणी काम करणं मुश्किल होऊन जाईल. या सगळ्याचा दखल या ठिकाणी घ्यावी. आणि माननीय आदरणीय मुश्रीफ साहेबांना सुद्धा या ठिकाणी मी विनंती करतो, अतिशय बारीक लक्ष या ठिकाणी ठेवून तुम्ही ज्याप्रमाणे KDCC बँकेच्या वार्षिक सर्वसाधारणमध्ये आश्वासित केलाय संपूर्ण चंदगड तालुक्याला की अथर्वनं जर पैसे दौलतचे नाही भरला किंवा SDF नाही भरला तर KDC bank तो पैसे भरून काढील आणि कारखाना सहकारात आणि लोकांच्या शेतकऱ्यांच्या मालकीचाच राहील, अशा पद्धतीचं अभिवचन तुम्ही या KDCC बँकेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये तुम्ही दिलेला आहात. याचं तुम्हाला विस्मरण होऊ नये म्हणून या ठिकाणी तुम्हाला मी विनंतीपूर्वक या ठिकाणी सूचित करतो की तुम्ही जो शब्द चंदगडकरांना दिलेला आहे तो चंदगडकरांना दिलेला शब्द आदरणीय मुश्रीफ साहेबांनी पाळावा. या पद्धतीचं एक सर्वांच्या शेतकऱ्यांच्या, कामगारांच्या आणि दौलत कारखान्यावर अवलंबून असलेल्या सर्व घटकांच्या वतीनं माननीय आदरणीय मुश्रीफ साहेबांना या ठिकाणी विनंती करतो. आणि मी या ठिकाणी या संघटनेला, या उपोषणाला संपूर्ण चंदगडवासियांचा जबरदस्त पाठिंबा व्यक्त करतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.